सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या नगर पथ विक्रेता निवडणुकीला सकाळपासून सुरुवात झाली आहे. तीनही शहरात तीन ठिकाणी मतदान केंद्र असून यामध्ये एकूण 3839 इतके मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. महापालिकेच्या पथविक्रेता समिती सदस्य निवडीसाठी आज निवडणूक पार पडते. यासाठी मनोज कुमार देसाई हे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहतात. यामध्ये फुली मारून मतदान केलं जात आहे. पहिल्यांदाच पथविक्रेता सदस्य निवडीसाठी निवडणूक होत असल्याने सांगली, मिरज आणि कुपवाड येथील पथविक्रेत्यांनी उत्साही वातावरणात मतदान केले. दुपारी 3 वाजेपर्यंत ही निवडणूक होत असून त्यानंतर लगेचच मतमोजणी होणार आहे, तर सायंकाळी 8पर्यंत निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. एकूण 8 जागांसाठी ही निवडणूक होती, मात्र 2 जागा बिनविरोध झाल्या असून 2 आरक्षित जागेवर उमेदवार मिळाले नाहीत. त्यामुळे उर्वरित 4 जागांसाठी ही निवडणूक पार पडते. A1 update news.
आज सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेअंतर्गत नगर पथविक्रेता समितीची सदस्य निवडणूक आज होत आहे. तरी आपले जे मतदार आहेत, पथविक्रेते आणि ज्यांचं यादीमध्ये नाव आहे, या सर्व मतदारांनी आज इथे येऊन आपल्या मतदानाचा हक्क बजवावा आणि आपला जो मतदार आहे चांगला प्रतिनिधी निवडून येण्यासाठी सहकार्य करावं. तसेच मला वाटते महाराष्ट्राच्या इतिहासात आज ही पथविक्रेता निवडणूक ही पहिल्यांदाच होत आहे आणि आपल्या शहराच्या विकासासाठी आणि आपल्या फेरीवाल्यांच्या पथविक्रेत्यांच्या विकासासाठी एक चांगला उमेदवार निवडून देण्यासाठी आपण सर्वांनी आज 3 वाजेपर्यंत इथे मतदान होणार आहे. प्रत्येक बूथवरती ते मतदान करावे. सांगली, मिरज, कुपवाड या तिन्ही शहरामध्ये आपले मतदान केंद्र कक्ष उभा करण्यात आलेले आहेत आणि सर्व मतदान केंद्रावरती मतदान सुरू झालेले आहे. तरी सर्व पथविक्रेत्यांना विनंती करण्यात येत आहे की त्यांनी आपले मतदानाचा हक्क बजावत असताना येताना सोबत आधार कार्ड व मतदान कार्ड आणि शासनाने जे काही आपल्याला पुरावे मतदान करण्यासाठी देण्यात आलेले आहेत ते मतदान करण्यासाठी ते पुरावे सोबत घेऊन यावे व जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी सहकार्य करावे.